नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. धायरेश्वर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा जे एस डब्ल्यू च्या तिसऱ्या टप्प्याला पाठिंबा. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार हा पेण तालुक्यात जे एस डब्ल्यू मुले, अध्यक्ष शशिकांत पाटील यांचे प्रतिपादन. जमिनीच्या बदल्यात पैसे व नोकरी देणारी एकमेव जे एस डब्ल्यू कंपनी, उपाध्यक्ष प्रशांत म्हात्रे यांचे प्रतिपादन. जे एस डब्ल्यू कंपनीच्या होणाऱ्या विस्ताराबाबत पेण तालुक्यासह जिल्ह्यातून पाठिंबा वाढत असून जे एस डब्ल्यू कंपनी विरुद्ध उगाचेच कोल्हेकुही करणाऱ्या गाव पुढाऱ्यांचा खरा चेहरा जनतेसमोर येत आहे. बावीस ऑगस्ट रोजी जे एस डब्ल्यू कंपनीच्या तिसऱ्या टप्प्याच्या विस्तारासंदर्भात जनसुनावणी होत आहे. या जनसुनावणीसाठी धायरेश्वर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने पाठिंबा दर्शविला आहे. वडखल येथील साई पुष्प हॉटेल येथे नुकतीच धायरेश्वर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनची बैठक झाली. या बैठकीला या असोसिएशनच्या एकशे वीस सदस्यांपैकी जवळपास नव्वद ते शंभर सदस्य हजर होते. यावेळी एकमुखाने त्यांनी जे एस डब्ल्यूच्या विस्ताराला सर्वत्र परी मदत करण्याचे ठरवले असल्याचे सांगितले.
नमस्कार, आता आम्ही आहोत वडखळ येथे. इथं जर बघितले तर माझ्या बाजूला सगळे धायरेश्वर ठेकेदार युनियन आहे, म्हणजे रोजगार देणारी ही मंडळी आहे आणि रोजगाराची किंमत यांना माहिती आहे, कारण रोजगार काय आहे आज विचार केला तर पेण तालुका हा तिसऱ्या मुंबईचा प्रवेशद्वार होतोय आणि पेण तालुक्यात जर विचार केला तर गेल्या वीस वर्षात एक सुद्धा प्रोजेक्ट आला नाही. त्याला कारणीभूत आहेत ते फक्त आणि फक्त आणि गाव पुढारी. एक गाव पुढाऱ्यांच्या मुळे बऱ्याचशा उद्योगधंद्यांना विरोध झाला, म्हणून आज पेणमध्ये फक्त एक जो प्रोजेक्ट चालू आहे तो जे एस डब्ल्यूचा प्रोजेक्ट चालू आहे. अन्यथा इथं विचार केला तर उद्योगधंद्याचा दुसरा व्यवसाय नाही. आणि जे एस डब्ल्यू आता विस्तार करत आहे, त्या विस्ताराच्या संदर्भात ही मंडळी आपल्याशी बोलणार आहे आणि त्यांची प्रतिक्रिया मांडणार आहे.
प्रसार माध्यमांशी बोलताना अध्यक्ष शशिकांत पाटील यांनी सांगितले की,
आज जे आम्ही मी मी शशिकांत पाटील, धायरेश्वर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांच्या वतीने आमच्या सर्वांचं मत मांडत आहे. येत्या बावीस बावीस ऑगस्टला जी जे डब्ल्यूच्या थर्ड प्ला थर्ड प्लांटच्या जनसुनावणी जी होणार आहे, त्या संदर्भात येणारा जे एस डब्ल्यूचा जो प्लांट आहे थर्ड फेज, त्याचं स्वागत आमच्या सर्व धारेश्वर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने या प्लांटचं आम्ही स्वागत करत आहोत. कारण ह्या प्लांटमुळं होणार येणारी पुढील पिढीसाठी जी काही रोजगाराची ही संधी मिळणार आहे, त्याचप्रमाणे डायरेक्टली इनडायरेक्टली लोकांना त्याच्याने रोजगार व्यवसाय उपलब्ध होणार आहे. आज जर आपण विचार केला तर एक एक पंधरा ते वीस वर्षापूर्वीचा विचार केला, जेव्हा पेण तालुक्यामध्ये पहिली ही कंपनी आली, तेव्हा इथे जी अवस्था होती आणि आज जी काही डेव्हलपमेंट झालेलं आहे पेण तालुक्यामध्ये, या जे एस डब्ल्यू कंपनीमुळे विकास झालेला आहे. प्रत्येकाला रोजगार, व्यवसाय मिळाला, प्रत्यक्ष डायरेक्ट अप्रत्यक्षरित्या व्यवसायाची निर्मिती झालेली आहे. आणि हा कालाची गरज आहे की नवीन थर्ड फेज यावं, ही आमची सर्वांची अगदी विनंती पण आहे शासनाला की हा प्रोजेक्ट व्हावा, जेणेकरून हा प्रोजेक्ट दुसऱ्या परप्रांतामध्ये स्थलांतरित होऊ नये. आम्हाला या प्रांतची आवश्यकता आहे.
फेज थ्री चालू आहे संपूर्ण जे एस डब्ल्यूचा, त्याला काही मंडळी विरोध करतात, त्यांना काय सांगणार तुम्ही?
विरोध करणाऱ्यांनी माझं तर एकच राहील की त्यांनी कालाची पुढच्या कालाची गरज बघून की बाबा ह्या आपल्या पुढच्या पिढीला रोजगार निर्मिती व्हावं, लोकांना त्याच्यावर अवलंबून जे आहे त्यांना व्यवसाय मिळावा, हीच त्यांनी त्याचा विचार करावा. इंडिव्हिज्युअल कोणीही कोणाचा विचार करून कंपनीच्या विरोधात करू नये.
तर उपाध्यक्ष प्रशांत म्हात्रे यांनी देखील जे एस डब्ल्यू बाबत बोलताना सांगितले की
प्रशांतजी, आता जो जे एस डब्ल्यूचा विस्तार होतोय त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बोला. जे एस डब्ल्यूचा विस्तार काळाची गरज आहे, कारण पहिला आमची लोक मुंबईला कामाला जायची. एक वीस वर्षापूर्वीची घटना आहे. आमची लोक दहा दहा बस आमच्या गडपमधून कामाला मुंबईला जायची आणि आता देवाच्या कृपेने ही लक्ष्मी आपल्याला आलेली आहे चालून. या आजूबाजूच्या परिसरात एवढा उद्योगधंदा वाढलेला आहे की बोलूच नका. कोणाचे रूम रूमचे भाडे रूम लोकांना भेटत आहेत, कोणाला चलन वलन कुठून तरी भेटत आहेत. आणि या टेलर लोक टेलर लोकांनी घेतलेल्या डोलीच्या लोकांनी त्यांचा पण घरदार चालू चाललेला आहे. त्याच्यामुळे हा काळाची गरज आहे.
जे एस डब्ल्यू जमिनी घेतो, त्याच्या मोबदल्यात एक नोकरी जे एस डब्ल्यू देतोय आणि चांगले पैसे देतात. अशी प्रायव्हेट कुठे देत नाही हो नोकऱ्या. ही जे एस डब्ल्यू आहे म्हणून आपली पिढ्यानपिढ्या व्यवस्थित खाऊ पिऊन राहतोय, हे पण लक्षात ठेवावं माणसांनी.
यावेळी अध्यक्ष शशिकांत पाटील, उपाध्यक्ष प्रभाकर म्हात्रे, उपाध्यक्ष प्रशांत म्हात्रे, खजिनदार गणेश म्हात्रे, सचिव निलेश कोठेकर, तुलसीदास कोठेकर, प्रमोद म्हात्रे, प्रकाश जांभळे, मधुकर म्हात्रे, हेमंत पाटील, जगदीश पाटील, संतोष म्हात्रे, प्रकाश पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने सदस्य हजर होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.